पुण्यामध्ये आज एका अवलियाची भेट झाली. शरीरावर 55,000पेक्षा जास्त इंजेक्शन्स घेऊन सुद्धा सतत हसतमुख राहणाऱ्या या अवलियाबद्दल जाणून घेण्यासाठी ही रील शेवटपर्यंत नक्की बघा आणि सेव्ह करून ठेवा. आज सकाळी त्या अवलियाला भेटण्यासाठी शनिवारवाडा येथून निघालो. जवळच असणाऱ्या कसबा गणपतीचं दर्शन घेतलं आणि मनात कुतूहल घेऊन आम्ही तिथे पोहोचलो. वयाच्या 14व्या वर्षी टाईप 1 डायबिटीसचं निदान झाल्यापासून गेली 36 वर्ष शरीरावर 55,000पेक्षा जास्त इंजेक्शन्स घेऊन सुद्धा सतत हसतमुख राहणारा हा अवलिया म्हणजेच श्री चारुदत्त कडू. स्वतःच्या दुःखाचं भांडवल न करता त्याचं शस्त्र कसं बनवायचं ते यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. नाहीतर ज्या इंजेक्शनने रोज वेदना होतात त्यापासून काहीतरी क्रिएटिव्हिटी करण्याची कल्पना कुणाच्या डोक्यात येईल बरं? पण त्यांच्या डोक्यात मात्र ती आली. सुरुवातीला त्यांनी वडिलांनी सुरू केलेल्या दत्तात्रय मेटल वर्क्स या ठिकाणी काम करत आपल्या करिअरची सुरुवात केली. इथूनच त्यांनी वेगवेगळ्या कलाकृती घडवल्या. परंतु गेल्या 6-7 वर्षांपूर्वी प्रकृती स्वास्थ्यामुळे त्यांनी नवीन काहीतरी करण्याचा ध्यास घेतला आणि यातूनच सुरुवात झाली LED lights decoration बनवण्याची. अगदी साध्या दिसणाऱ्या LED lights त्यांनी त्यांच्या कल्पक दृष्टीने आकर्षक बनवल्या आणि त्याबद्दल बोलताना त्यांचा उत्साह एखाद्या तरुणाला लाजवेल असाच होता. आजकाल बाजारामध्ये सहजरित्या चायना लाईट्स उपलब्ध होतात <laughs> आणि फक्त काही दिवसातच त्याचं भंगार होतं, कळतच नाही. परंतु यांच्या लाईट्स वर्षानुवर्षे कशा टिकतात हे तिथे येणारे त्यांचे कस्टमर्सच अगदी अभिमानाने सांगत होते. जणू ते कस्टमर्स त्यांचे ब्रँड अँबॅसेडर्स असावेत. काळाच्या ओघात वापरात नसणाऱ्या सीडीजचा कलात्मक वापर करून, एवढंच काय अहो स्वतःच्या इंजेक्शन सिरिंजच्या कॅपचा वापर करून गणपती डेकोरेशनसाठी बनवलेल्या वेगवेगळ्या लाईट्स बघून तुम्ही थक्क व्हाल. वरवर अगदी साध्या वाटणाऱ्या या लाईट्स बनवण्यामागची त्यांची मेहनत वाखाणण्याजोगी आहे. वयाच्या 50शीत एक लाईट बनवण्यासाठी सलग 3 ते 4 तास एका जागी बसून त्यातील परफेक्शन आणि निर्माण होणारं आकर्षक लाईट डेकोरेशन यामध्ये त्यांचा हात कुणीच धरू शकत नाही. दरवर्षीप्रमाणे या गणेशोत्सवासाठी त्यांनी अशा आकर्षक लाईट्स बनवल्या आहेत, ज्याचा तुम्ही सुद्धा प्रत्यक्ष भेट देऊन तुमच्या घरच्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लाभ घेऊ शकता. इथं भेट दिल्यावर तुमच्या आयुष्यात कधी अंधार पडला आहे असं वाटलं तर चारुदत्त सरांनी तयार केलेल्या लाईट्ससोबतच त्यांच्या आयुष्याचा प्रवास अनुभवून तुमचं आयुष्य सुद्धा नक्कीच प्रकाशमय होईल यात शंका नाही. शेअर करा ही रील त्या मित्रांना ज्यांना वाटतं की माझ्या आयुष्यात सर्वत्र अंधार आहे.